मेळघाटात गेल्या काही वर्षांपासून गौण खनिजांची अधूनमधून तस्करी झाल्याचे दिसून आले आहे. अशीच एक मोठी तस्करी पुन्हा एकदा गडगा नदीच्या पात्रातून अवैधरित्या ब्लास्टिंग करून अज्ञात तस्कराकडून केली जात असल्याची माहिती समोर आली आहे. लघु पाटबंधारे उपविभाग Dharni यांच्या देखरेखीमध्ये असलेल्या गडगा मध्यम प्रकल्पाला लागून गडगा नदी पात्रात दररोज ड्रिल आणि बोअर करून ब्लास्टिंगच्या साहाय्याने दगडांची तस्करी केली जात आहे. Dharni तालुक्यात सद्यस्थितीत पर्यावरण विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे एकही रेतीघाट अथवा स्टोन खदान तसेच क्रशर सुरू नाही. परिणामी असल्या प्रकारच्या तस्करीला Dharni तालुक्यात यंदा उधाण आल्याचे चित्र दिसून येत आहे. कार्यवाहीची भीती नसल्यामुळे गडगा नदीवर तस्करांचे मनोबल वाढले आहे. थेट नदीपात्रात ड्रिल व बोअर करून जोरदार ब्लास्टिंग केली जात आहे. कोणत्याही क्षणी या ब्लास्टिंगच्या संपर्कात येऊन नागरिकांचा जीव धोक्यात येण्याची तीव्र शक्यता आहे. संबंधित महसूल प्रशासन कार्यवाही का करत नाही हे समजण्यास कठीण झाले आहे.
मेळघाटात लाखो आणि करोडो रुपयांची गौण खनिजाची तस्करी आपल्याला अधूनमधून झाल्याची दिसून येत आहे. सद्यस्थितीमध्ये आपण मेळघाटातील सुप्रसिद्ध गडगा नदीवर उपस्थित आहोत. ही गडगा नदीचा जो लोकेशन आहे हा तोच लोकेशन आहे ज्या ठिकाणी करोडो रुपये खर्च करून गडगा मध्यम प्रकल्पाचे निर्माण होणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की तस्करांनी मोठ्या प्रमाणावर काळ्या दगडांची तस्करी सुरू केलेली आहे आणि ही तस्करी कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे हे अद्याप या ठिकाणी आपल्याला स्पष्ट झालेले दिसून येत नाहीये. ब्लास्टिंग करून या ठिकाणी दगडांचे तुकडे करून तस्करी केली जात आहे आणि संबंधित प्रशासन याकडे का दुर्लक्ष करत आहे याचाही एक मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
तालुक्यात गिट्टी, रेती, डंपर 80 mm, 40 mmचा परवाना नसल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावर शासकीय कामे सुरू आहेत, त्यामुळे दररोज या गडगा नदी पात्रातून ब्लास्टिंग करून तस्करी केली जात आहे. ही तस्करी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, इतर रस्ते बांधकाम, पॅचेसेस, इमारती बांधकामावर केली जात आहे. या तस्करीमुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे हे विशेष. तस्करीकरता होणाऱ्या जोरदार ब्लास्टिंगमुळे गडगा नदी पात्र हादरून जात आहे. ब्लास्टिंगमुळे नदीचे काठसुद्धा कमकुवत होत चालले आहे. गंभीर बाब अशी की गडगा मध्यम प्रकल्पाची मुख्य आणि विशाल भिंतीचे निर्माण कार्य ब्लास्टिंगपासून अवघ्या 200 मीटरवर आहे. या 494 कोटीच्या प्रकल्पास दररोज होणाऱ्या ब्लास्टिंगमुळे धोका निर्माण होऊन भविष्यात मोठी जीवित व मालहानी होण्याची तीव्र शक्यता पर्यावरणप्रेमींनी व्यक्त केली आहे. लवकरच जिल्हा आणि वरिष्ठ प्रशासनाने त्वरित दखल घेऊन तस्करी थांबवून कडक कार्यवाही करण्याची मागणी केली आहे.
तसे बघितले तर मेळघाटात कोणत्याही प्रकारचे ब्लास्टिंग करण्याची परवानगी पर्यावरण विभागाकडून नाकारण्यात आली आहे. तरी पण या ठिकाणी जे तस्कर आहे हे तस्करांनी मोठ्या प्रमाणावर ब्लास्टिंग केल्याचे आपल्याला स्पष्ट चित्र इथे दिसून येत आहे. इथं वायर सुद्धा दिसून येत आहे आणि ड्रिल केलेले छिद्र सुद्धा दिसून येत आहे. या वायर आणि ड्रिल केलेल्या छिद्रामध्ये तस्करांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ब्लास्टिंग केले आहे आणि संबंधित प्रशासन कारवाई करत नसल्यामुळे या तस्करांचे मनोबल वाढले आहे आणि त्यांची तस्करांचे जे प्रमाण आहे ते सुद्धा वाढलेले या ठिकाणी दिसून येत आहे.
तालुक्यात परवानाधारक ब्लास्टिंग करणाऱ्या वाहनांना पर्यावरण विभागाकडून रोख लागल्यामुळे नियमाने ब्लास्टिंग बंद करण्यात आले आहे. गडगा नदीवर सुरू असलेल्या ब्लास्टिंगची चौकशी करून कोण आणि कशी ब्लास्टिंग करत आहे याबाबत तपास करणे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत गरजेचे आहे. ब्लास्टिंग करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा नोंदवण्याची गरज दिसून येत आहे. आता या गंभीर प्रकरणात प्रशासन कोणती भूमिका घेणार हे पाहण्यायोग्य बाब ठरली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.